की जय, हिंदू धर्म की जय, हिंदू राष्ट्र की जय. हर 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 जय श्रीराम, जय जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज.
जय श्रीराम,
जय श्रीराम.
कृतज्ञतेचे श्वान बिचारे पायावर झुकले मला रे,
तर मित्रांनो, आपण आज आलेलो तैलबैला. तर आपल्याला तुम्हाला दाखवतो हा पुढा तैलबैला. तर बघू शकता, सकाळी वाजलेच 6 आणि आपण आता या साईडनी चढून इकडून इथं मध्ये येऊन इथून वरती चढणार आहोत रॅपलिंगनी. तर चला आता आपण पुढं जाणार आहोत. आणि ही आपली सगळी श्रीमद्रायगिरी प्रतिष्ठान मधले सगळे आपले मावले. इकडे पुढची तयारी चालू आहे.
आपल्याबरोबर छोटे मावले पण आलेले आहेत. तर आजचा अनुभव आणि आजची व्हिडिओ एकदम जबरदस्त होणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आमचे मामा काय ऐकत नाही आहेत, आले आले ते सुरुवातच केले. <laughs> मामा लगेच इकडे साफसफाई करायला सुरुवात केलेली आहे.
काय दादा बोलतात नका तुम्ही इकडे या, म्हणलं बाबा येतो चला.
तर आपल्यामध्ये श्री मद्रागिरी प्रतिष्ठानमधले एक छोटे मावले, तर ह्या आमच्या छोट्या मॅडम.
इकडचं वरचा ना इकडचं. मी तिला बोलते तिथे मंदिरात जायला, तिथे तो इकडचा आहे ना तो चढायला लागेल.
हा काय बोल का
ती बोलते नाही चढायलाच लागेल. मग
तू जाणार ना वरती चढून रॅपलिंग करणार ना? कोण करणार तू? नाही
करायचे पण सगळे लोक पण. मला पण करायचं, मला करायचं, मला बाबांना
तुला करायचे ना? मग आपण तिघींना एकत्र बांधूया तिथं दोरीला आणि वरती नेऊया, फेकलं जायचं. चला. तर मित्रांनो, तैलबैला इकडे आम्ही निघालो. तर आपल्याला लीड करत आहेत 12 रायगडचे
चेतन दादा,
चेतन दादा आणि आपल्या ऋतिक भाऊ त्यांच्याबरोबर आहेत. आपले मयूर मुंडे.
मुंड्यांचा मयुरेश.
पोरा आहे, पोरा नाही.
मित्रांनो, गडाच्या पायथ्याशी आलेलो आहे. तर खतरनाक आहे बघा, तुम्हाला खतरनाक आहे बाबा. आणि त्याच्या साईडचा व्ह्यू बघा सकाळ सकाळचा. मित्रांनो, ही बघा ही रशी आहे, इथून वरती चढायचं आहे. तर हे वरती चालले आहेत रॅपलिंगमध्ये. खतरनाक खतरनाक वाट लागणार आहे, बघूनच भीती वाटायला लागली. तर आपण सुलकेच्या साईडनी पुढे जात आहोत मंदिराकडे. तर पहिला आपला गडपूजन होईल, त्याच्यानंतरच आपण रॅपलिंग करायला सुरुवात करणार आहोत. तर लांबून दिसतंय सोपा, पण जवळ आल्यानंतर वाट लागते मित्रांनो, कारण जाम उंच आहे. लांबून एवढं उंच वाटत नाही, बट खतरनाक. तर बघूया पुढे कोण कोण वरती जाते ना कोण राहते. मजा येणार आहे, खतरनाक अनुभव होणार आहे आजचा. आणि समोरून सूर्योदय होत आहे आणि सूर्याची प्रकाश किरणे जशी या झाडांवर पडत आहेत, तर झाडांवर ना एकदम हिरवागार दिसते आणि थोडं सोनेरी सोनेरी दिसतंय. तर मित्रांनो, जो व्ही पॅसेज आहे तिथं आलो आणि व्ही पॅसेजला जो आपलं मंदिर आहे त्या मंदिराजवळ आलेलो आहेत. तुम्हाला मंदिर दाखवतो आतमधून कसं आहे. तर हा आहे मंदिर.
जास्त पिऊ नको, उलटी होईल. थांब थांब, ऐक, इथं राशन द्यावं. तू शर्ट चेंज करतोय, एक एक करून बसा.
तर मित्रांनो, गड चढायला सुरुवात केलेली आहे. तर बघूया आता काय कसा काय अनुभव आहे, एक्सपिरियन्स खतरनाक होणार आहे.
अरे माझ्याकडे आहे ना ते.
काय लॉक करायला विसरते ना.
नाही नाही निघले का? नाही निघत.
हा, तर मित्रांनो अर्ध्या टप्प्यापर्यंत आलेलो आहे आपण. एक टप्पा झालेला आहे, आता याच्या पुढं जाणार आहोत. तर ही आपली आहे सपोर्ट टीम.
काय
भावांची मिशी बघा एकदम जबरदस्त. <laughs> तर पहिला टप्पा क्रॉस केल्यानंतर इथे एक छोटी टाका आहे, तर बघू शकता. तर ही टाका आहे आणि समोरचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो. हा आहे पूर्ण समोरचा व्ह्यू.
पुढे गेल्यावरती इथे इथे.
हा एक टाका आहे इथं समोर आणि हा जो व्ह्यू पॅसेज आहे त्याच्या दुसऱ्या साईडचा भाग आहे हा. तिकडं पण चालू आहे क्लाइम्बिंग. इथं मूर्ती आहे. आणि तर एवढ्या हाईटवर तर ही बघा तुम्ही, ही मूर्त आहे. तर ही मूर्त इथं कोरलेली आहेत.
आता इथून बघू शकता तुम्ही, इथून सीडी आणि इथून एक अजून एक थोडा हार्ड टप्पा आहे, पॅसेज आहे, हा पण आपल्याला क्रॉस करायचा आहे. तर इथून पायऱ्यात छोटा, तर ही अशी चेंज करायची असते आणि इथून आपण वरतीच जात आहोत. चला चला या या पुढे या, चला पाटील, पोलीस पाटील आलेले आहेत. पॉवर बँक आणलाय का?
मयूरकडे असेल, बॅग आणले त्याने.
मयूरने आणलं पॉवर बँक. सचिन
थोडा असं एक 2 4 5 पायऱ्या
रॅपलचं एक लावून टाकायचं का?
तिकडे खाली रॅपल नाही लावलाय ना, पण इथंच जमा होतील. खाली त्यांनी त्यांचा सेटअप लावून ठेवलाय. इथंच इथंच
इथे अभिषेक बसला तिथे कोणी लावलं?
त्यांनी लावलंय, त्यांच्या जो पार्टिसिपेट वरती आहे. म्हणजे रोप लावून ठेवलं, अजून चालू नाही केलं त्यांनी. लावू शकतो आपला सेटअप, असं काही नाही.
मला झालं लागेल, म्हणजे तुम्हाला समजा आयडिया भेटेल कुठून कसं काय पाहायला.
हा
येतोय ना खेळ.
चला वरती.
नाही, हे लोक जातील बरोबर. ती लोक नवीन होती ना, त्यांना सवय नव्हती.
चला. अरे एक गाठ, एक मिनिट, गाठ अडकली.
नाही नाही, ती हा ठीक आहे, ती फक्त ही इल्ली. घेत रे.
हॅलो माणसं पाठव वरती.
हा एक मिनिट.
मित्रांनो, सेकंड हार्ड पॉइंट क्रॉस केला मी. दिसतो तेवढा सोपा नाही आहे, खूप कठीण आहे.
फोटो वगैरे काढून त्यांना खाली पाठव लवकर. त्यांचा रॅपलचा सेटअप लावावा लागेल इथे, मी जिथे उभा आहे मंदिरापाशी. खाली रेड रोप आहे.
तर मित्रांनो, फायनली आलो तैलबैलाच्या टॉपला पोचलेलो एकदाशी.
गणेश दादा. ते येतपर्यंत गणेश दादा येतील तिथे.
खतरनाक व्ह्यू दिसतोय मित्रांनो, खतरनाक.